या वर्षीच्या गौरी गणपतीमध्ये मोतीचूर लाडू अगदी सोप्या पद्धतीत आणि तेही घरच्या घरी कसे बनवायचे हे आज आपण या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी एका बाउलमध्ये चण्याची डाळ एक वाटी घ्या आणि ती पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. त्याच्यानंतर ते चार तासासाठी पाण्यामध्ये भिजत ठेवा. चार तासानंतर खूप छान अशी फुललेली आहे, तुम्ही बघू शकता मस्त अशी शिज फुललेली आहे आणि हे लाडू करायला खूप सोपे आणि झटपट होणारे आहेत. आता चाळणीमध्ये हे काढून घेऊ डाळ. पाणी आपण या डाळीमध्ये वाटताना अजिबात वापरायचं नाही, त्यासाठी चाळणीमध्ये या अशा पद्धतीत काढून घ्या. आता ही आपण वाटण्यासाठी मिक्सर जारमध्ये घालून घेऊ. मिक्सर जारमध्ये ही पूर्ण डाळ यामध्ये मी घालत आहे आणि वाट पूर्ण बारीक असे ही डाळ वाटून घ्यायची आहे. जर तुम्हाला वाटत असेल की ही डाळ वाटत नाहीये, बारीक होत नाहीये, तर तुम्ही एक चमचा ज्या ज्याने आपण पोहे खातो त्या त्या चमच्यानी इथे आपण एक चमचा पाणी घालून वाटून घेऊ शकतो. हे पहा, ही अशा पद्धतीमध्ये बारीक अशी वाटून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये बिलकुल पाण्याचा वापर केला नाही. आता आपण एका साईडला तूप कढईमध्ये घालून घ्या. तुपामध्ये हे ते आपण तळणार आहोत आणि वाटलेलं आहे त्याचं छोटे छोटे चपटे असे गोल आकाराचे करून घ्यायचं. छोटे बॉल साईजमध्ये चपटे असे करून घ्यायचं. आता हे तळून घ्यायचं. तळताना गॅस मीडियम साईजमध्ये ठेवून तळून घ्यायचं आहे, जेणेकरून आतमध्ये पण शिजलं जाईल, कच्चं राहणार नाही. तर गोल्डन असा कलर येईपर्यंत हे तळून घ्यायचं. हे बघा असे पद्धतीत हे सर्व मी या पद्धतीनुसार करून घेतले आणि मिक्सरच्या जारमध्ये घालून आता हे आपण पुन्हा वाटून घ्यायचं आहे. आता इथे वाटत असताना थोडे जाडसर असं वाटून मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं.
आणि हे वाटत असताना मिक्सर चालू बंद करून हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. हे पहा, ह्या अशा पद्धतीमध्ये थोडं जाडसर असं वाटून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता खूप छान असं झालेलं आहे. मी थोड्या वेळ अगदी पाच मिनिटासाठी मध्यम गॅसवरती हे गरम करून घेते, जेणेकरून आतमध्ये कच्चे राहिले असेल, कच्चे तर नाहीतच राहिले तरी पण मी थोडंसं गरम करून घेतले. या पद्धतीनुसार करून घ्या, मग मोतीचूर लाडू खूप छान असे होतात. पाक बनवण्यासाठी एक वाटी साखर, अर्धा वाटी पाणी असं मेजर घ्यायचं आहे. ज्या वाटीने आपण चण्याची डाळ घेतली त्याच वाटीने आपण इथे साखर घ्यायची आहे. वेलची थोडीशी मी कुटून घेत आहे, त्यांनी खूप छान अशी टेस्ट येते वेलची घातल्यामुळे. आता इथे आपण पूर्ण पक्का पाक आणायचा नाहीये, कच्चा थोडासा पाक ठेवायचा आहे. त्याच्यामध्ये वेलची घाला, ऑरेंज कलर घालायचा, हा ऑप्शनल आहे, कलर नाही घातला तरी चालेल, कारण आपण घरी बनवतोय तर कलर नसेल वापरायचा तर वापरला नाही तरी चालेल. हाताला चिपकायला लागले की गॅस बंद करून घ्या. हे पाक रेडी आहे आणि ह्याच्यामध्ये आपण बनवलेले सारण घालून घ्यायचं आणि मोतीचूर लाडूसाठी हे तयार आहे. हे बघू शकता तुम्ही, याच्यामध्ये टरबूजचे बी म्हणजेच मगज बी घालायचे आणि अगदी दहा मिनिटासाठी झाकून ठेवा. दहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता खूप छान असे दाणेदार तयार झालेले आहेत. हे पहा, मी तुम्हाला दाखवते. तर घरच्या घरी हे मोतीचूरचे लाडू अशा पद्धतीत सोप्या पद्धतीत बनवता येतात आणि मी इथे तुम्हाला एक लाडू बनवून दाखवते. हे पहा, अशा पद्धतीमध्ये तुम्हाला इथे लाडू बनवायचा आहे. तुम्ही बघू शकता खूप छान मस्त असा लाडू बनलेला आहे. अजून एक इथे मी तुम्हाला दाखवत आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आपण पुन्हा भेटूया, तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा. Bye bye.